याला कसला खेळ म्हणायचं?
ए, पाणी आण रे, तिथं.
नवरा नवरीचा हळदीचा खेळ.
बरं, आहे, आहे.
हळद सुपारी खेळते त्याचा खेळूया.
बर.
महाराज बरं आलं टायमाला.
नुसतं इथं लावते म्हणजे. आता गेल्या
तोंडात लाव, तोंडात.
असं कर की.
घाल तोंडात.
काय नाही सांगितलं का तुला? आणि त्यांनी म्हातारी कशाला आली कुणाला?
आज रात्री दोन तीन बाऱ्या ती.
आजचे दिवस असते.
त्याच्या तिकी हातात तीन बाऱ्या का डबल डबल तेच
तुला लावलं.
इकडे बघा, इकडे बघा.
आता तुम्ही इकडं पुढं बघा गेला का? आता मात्र तुमचे मात्र कमाल मात्र झाले मात्र बर का मात्र.
हा, इकडे इकडे बघा.
हा हा चला पुढं. पुढचं नियोजन आयोजन काय आहे बघा. सुंदररित्या नवरा नवरीचा हळदीचा खेळ. व्हिडिओ आवडल्यास कमेंट टाका.
उठून लावायचे उठून आता कसं ते सोडलं तसं असं लावायचं. आता
आला का हे वाईट चुकीचं होत आहे का?
इकडे बघा की.
निघला असेल. परत काय असं तुझ्यापाशी.
अगं तो बाय बाजूला सर जरा. हा.
परत परत खेळायची त्याला.
आणि एक बार दिवस बार झालंच.
आ, ह्याच्यात कोणी नाव उकाना फिकाना काय घेतं का नाही कोणी? नाही तर मला परत कमेंट टाकते ते लोक, एवढा कार्यक्रम दाखवला मजेशीर आणि एकाने बी नाव घेतलं नाही, नवरा नवरीनं घेतलं नाही.
घेतले झाले सगळं.
हा, अजून एखादं होऊ दे.
सुपारी कोणापाशी दिलती का मगा? ए मगा, सुपारी कोणापाशी दिलती तो?
भांडी खाली केले घालवा नाही.
आता तो धरायचा.
ते काय ते आहे की त्याला लावते.
नाही, ती सुपारी नाही एवढी.
म्हणजे गाडी झाली त्या.
हे सुटायचे ना.
आता ग थांबा मॅडम, ही
त्यालाच आहे.
नजर होते काय गं?
आता मोठी लहान.
आणि आता तुझं लागते.
अशी.
संदीप खालनं हात अंगठा घालायचा. संदीप.
दोन्ही हाताने.
ए,
दोन्ही हात लावायचा.
इकडून का हात घालायचा, इकडून.
अरे खालनं अंगठा घालायचा.
नाही सुटणार.
पाय जोरात घाल.
सोडा आता, बाद झाली आम्ही.
तुमचं काय काम आहे?
एक हात पकडायचं तिकडे. ते सोडून.
मला यायला फुलं
मग काय?
तुमच्यासाठी टाकले.
तशी मग ते हात लावायचा नाही नुसतं ते हात.
हो, या बसा या. बसा, बसा, बसा.
ते ते असं सुटली सुटली एवढी बारीक.
हा, बसा या.
बाय असलं तर
काय आता होत आहे आता आजच्या
थांबा, हे बी येऊन दे की सगळेच.
सोड बाया, सोड.
संध्याकाळी.
काय घेऊ ती घ्या महत्वाची आपली.
आहो, पण तुम्ही बी देत चाल की राव पाहुणा, असं काय करता राव तुम्ही बी देत चाल की युट्यूबला. हो.
अगं मग पप्पा काय काय नको आहे त्यांना.
त्याला लय उशीर लागतो, राहू दे.
ए, ए, दोन ए, खेळू दे की अगं, काय एक बरं आहे.
ती ती खेळू द्या, पण ती गोपा हा, ह्याच्या हातात देईन, त्याच्या हातात देईन.
गोप्याला तर लय लागतो बा. हा, मग घेऊन दे की. काय परत
ह्याचं बघा,
उलटी आल्या का? दोघांनी उडकायची सगळं.
दोघांनी सगळं दोन्ही हात जावलं तरी काय तुला फरक पडतोय त्याचा?
कुणाला गावायची
गावते.
बघू कोणाच्या का हातात येईना. मग दोन
काय?
आता इकडे आली काय?
शंभर पाणी आणायचं.
सोडावंच लागतील काय नाही.
गावली की त्याला. तिलाच गावली. संदीपला काय गावाला नाही.
टाकली.
हुडका जाऊ दे सगळं.
तुम्ही दोन टाकले असते.
पार्सलिटी करा की का थोडीशी
आता गावली त्याला.
चला.
ते हातात आता राहून दे तुझा पाळणा.
काय काढते काय असं?
राहून दे, चला ते टाकून
हातात म्हणजे झालं.
झालं ना?
मामा
काय म्हणायचं लावा की.
पाळणा खुळखुळ वाजितो, खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजितो, का रे बाळा तू सारखा रडितो, का रे बाळा तू सारखा रडितो, माझ्या मामाची वाट मी पाहतो, माझ्या मामाची वाट मी पाहतो, तुझे मामा तुला कशाला हवे, तुझे मामा तुला कशाला हवे, माझे मामा माझ्या वर्षाला यावे, माझे मामा माझ्या वर्षाला यावे, जुबाळा रे जू. माझे मामा माझ्या वर्षाला यावे, जुबाळा रे जू. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजितो, खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजितो, का रे बाळा तू सारखा रडितो, का रे बाळा तू सारखा रडितो, माझ्या मावशीची वाट मी पाहतो, माझ्या मावशीची वाट मी पाहतो, तुझी मावशी तुला कशाला हवी, माझ्या माझी मावशी माझ्या बारशाला यावी, जुबाळा रे जू. माझी मावशी माझ्या बारशाला यावी, जुबाळा रे जू. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजितो, खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजितो, का रे बाळा तू सारखा रडितो, माझ्या काकाची वाट मी पाहतो, माझ्या काकाची वाट मी पाहतो, तुझे काका तुला कशाला हवे, माझे काका माझ्या बारशाला यावे, जुबाळा रे जू. माझे काका माझ्या बारशाला यावे, जुबाळा रे जू. काय करायचं?